मी मराठीमध्ये विचारतो, तुम्ही उत्तर फक्त कन्नडमध्ये द्यायचं. मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत आज आपण पूर्ण भारतभर, महाराष्ट्र, कर्नाटक, गुजरात, उत्तर प्रदेश बऱ्याच ठिकाणी मिशन ऑर्गॅनिक इंडिया 2030 अंतर्गत खर्च आधा आणि उत्पादन जादा, म्हणजे खर्चात कपात आणि उत्पादनात वाढ हे मार्गदर्शन आपण करत आहोत. आता आम्ही व्हिडिओ करतोय, पाऊस आहे, 2 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. आपण अप्पू नंदीवाले साहेबांच्या ऊस पिकामध्ये अथणी, बेळगाव जिल्हा अथणी तालुका साहेबांच्या हळदी पिकामध्ये हजर आहे. हे पिकाची लागण कधीची, ट्रीटमेंट सुरू करून किती दिवस झाले आणि आज काय काय बदल झाला आपण साहेबांच्याकडून ऐकून घेणार आहे. मी प्रश्न साहेबांना मराठीमध्ये विचारणार आहे, साहेब उत्तर तुम्ही कन्नडमध्ये द्यायचं. साहेब नमस्कार, तुमचं नाव, गाव आणि पत्ता तिकडे बघून सांगा.
ಬೆಳಗಾವಿ ಜಿಲ್ಲಾ ಅಥಣಿ ತಾಲೂಕು ಮಧುಮಾಯ ಮಧುಮಾಯ ಗ್ರಾಮ.
साहेब, आता हे जे पीक आहे ह्याची लागणची तारीख किती आणि आजची तारीख किती? 2 तारीख.
ಇದು ಲಾಗನ್ ರೀ ಜೂನ್ 5ನೇ ತಾರೀಕು ಮಾಡಿದ್ದೀರಿ.
जून 5 तारीख, बरोबर.
ಹಾಂ, ಜೂನ್ 5ನೇ ತಾರೀಕು ಲಾಗನ್ ಮಾಡಿದ್ರಿ.
आजची तारीख लक्षात आहे कोणाच्या?
1 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್.
1 1 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್.
ಇವತ್ತು 1 ರೀ, 1 ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ 1 ತಾರೀಕು ರೀ.
1 सप्टेंबर, म्हणजे 1 सप्टेंबर आजची तारीख आहे.
ಆಯ್ತು.
आपल्याला व्हिडिओमध्ये पूर्वीचं ट्रीटमेंट सुरू झाली ते फोटो आपल्याला बघायला मिळेल, व्हिडिओ बघायला मिळेल. 1.5 महिन्यापूर्वी आपण ह्याला ट्रीटमेंट सुरुवात केली.
ಹಾಂ ರೀ.
1.5 महिन्यापूर्वी सुरुवात करून आज 1.5 महिना झाले. 1.5 महिन्यानंतर काय बदल वाढतोय आपल्याला?
ನೋಡ್ರಿ, ಅವಾಗ ನಾವು ಲಾಗನ್ ಮಾಡಿದಾಗ ಅಗದಿ ಒಂದು ತಿಂಗಳು ಬಿಟ್ಟು ಔಷಧಿನ ಚಾಲೂ ಮಾಡ್ಲಾಗಿದ್ದೀವಿ ರೀ. ಅಗದಿ ಸಣ್ಣದಿತ್ತು, ಅಗದಿ ಒಂದು ಅರ್ಧ ಫುಟ್. ಏನು ಔಷಧಿ ನಿಮ್ದು ಅಗ್ರೋ ಬೂಸ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಒಂದು 3 ಫುಟ್ 3.5 ಫುಟ್ ತನಕ ಒಡೆಸೈತಿ. ಮತ್ತು ಮರಿ ಪ್ರಮಾಣ ಒಂದು ಇದಕ್ಕೆ ರೀ 4-5 ಮರಿ ಅದಾವ.
म्हणजे साहेबांचं म्हणणं, साहेबांनी कन्नडमध्ये सांगितलं, मी परत एकदा मराठीत सांगतो. अर्धा एक फुटाचं पीक होतं, फुटवा काय नव्हता, 4-5 फुटवा झालेला आहे. 3-3.5 फुटापर्यंत पिकाची उंची वाढलेली आहे, पानं वाढलेली आहे. परत साहेब एक प्रश्न की करपा हा रोग ह्या पिकाला जास्त येतोय, कंदमाशी फळमाशी लागत असते, हा कुठला रोग ह्या पिकाला आला का?
ಕರಪ ಅಂತೂ ಇತ್ತು ರೀ. ಕರಪ ಇಲ್ಲಂದ್ರೆ ಒಂದು 3 ಸ್ಪ್ರೇ ತೊಗೊಂಡೇನ್ರಿ ನಾ.
करपा आला, स्प्रे झाला.
ಹಾಂ
आपण स्प्रेमध्ये एक स्प्रे मातीचा घेतला, एक स्प्रे मातीचा घेतला, त्याच्याबरोबर रासायनिक खतं पण घेतली.
ಹಾಂ ಹ್ಞೂ
ह्याच्यानंतर आपल्याला पीक जाऊसर मातीचा 14 दिवसाला स्प्रे करायचा आहे.
ಹಾಂ
मी सांगितलेली ट्रीटमेंट आणि ॲग्रो बूस्टर ह्याच्यावर तुम्ही समाधानी आहे का?
ಹಾಯ್ ಹಾಯ್.
महाराष्ट्रातील, कर्नाटकातील, तुमच्या जिल्ह्यातील तुमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही काय सल्ला देणार कन्नडमध्ये?
ಕನ್ನಡमध्ये सांगा.
ಇದು ಅಗ್ರೋ ಬೂಸ್ಟಿಂದ ಎಲ್ಲ ಒಳ್ಳೇದೈತ್ರಿ. ಮತ್ತು ಅಗದಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಖರ್ಚು ಕಡಿಮೆ, ಉತ್ಪಾದನೆ ಹೆಚ್ಚ.
ಇವ್ರ ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಬಿ ಚಲೋ ಐತಿ.
ಮಾರ್ಗದರ್ಶನ ಯಾವಾಗ ರಾತ್ರಿ ನಾವು 8ಕ್ಕೆ ಹಚ್ಚಿರ 9ಕ್ಕೆ ಫೋನ್ ಹಚ್ಚಿರ ಭೀ ಅವ್ರು ಫೋನ್ ರಿಸೀವ್ ಮಾಡಿ ಅದಕ್ಕೆ ಸಲಹೆ ಕೊಡ್ತಾರೆ ಅವ್ರು.
साहेब म्हणतात की मी रात्री फोन करू, कधी फोन करू, फोन उचलत्यात आणि मार्गदर्शन.
ನಮ್ಗೆ ಏನು ಯಾವ್ದು ರೋಗ ಹಿಂಗೆ ಆಗೈತೆ ಅಂತ ಹೇಳ್ರಿ ಭೀ ಹಿಂಗೆ ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ಔಷಧಿ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ಹೇಳ್ತಾರೆ. ಹೆಚ್ಚಿನ ಹೆಚ್ಚಿನ ಪ್ರಮಾಣ ಕಡಿಮೆ ಖರ್ಚಿನಲ್ಲಿ ಮನ್ಯಾಗ ಔಷಧಿ ತಯಾರು ಮಾಡೋದು, ಕೊಣ ತರೋದು ಕಡಿಮೆ.
बरं, फक्त एक प्रश्न साहेब, आपण 600-700 झाडं मिरचीची लावलेली आहेत, ह्याच्याबरोबर आंतरपीक आहे, तरी किती किलो माल निघते आता?
ಹಾಂ ಹಾಂ. ಈ ವಾರಕ್ಕೊಂದು 30 ಕಿಲೋ ತಗೊಂಡು
30 किलोपर्यंत माल निघतो कंटिन्यू. आता आणि वाढत जातं,
700 700 ಗಿಡ ಅದಾವ.
ಹಾಂ, 700 ಗಿಡ.
ठीक आहे. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे सर्व आमचे शेतकरी बांधव आहेत आपल्या ह्या अथणी तालुक्यातले, मदभावी गावातले. साहेबांचे बी बरेच पीक आहेत. आजपासून आपण या सर्व बांधवांना, शेतकरी बांधवांना खर्च आदा आणि उत्पादन जादा ह्या मिशन अंतर्गत मार्गदर्शन करणार आहे. आज याच्यासाठीच आपला हा व्हिडिओ झाला. धन्यवाद.